मित्रांनो, आज आपला नवीन ब्लॉग सुरुवात होतोय. तर आपण काल या ठिकाणी हे हॉटेल आहे, या हॉटेलच्या वर झोपलो होतो स्लॅबवर. तर पाहू शकता आता आपली रामपेरी तयार झालेली आहे निघण्यासाठी. तर चला, या काकांनी आपल्याला इथं वर थांबण्याची परवानगी दिली होती. तर आपण आता निघतो ह्या साईडला. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. पाहू शकता आता दूध बनवलंय, त्याच्यानंतर आता थोडा नाश्ता बनवलाय. बघा दूध बनवणारा हे विकास आहे.
कॉफी पिण्यासाठी यावंच लागतंय कुठं?
हा, हे बघा, असं डोंगरात कॉफी प्यायला यावं लागतंय.
कुठं कुठं भानगड मध्ये कुठं?
हा, अरे उत्तराखंडमध्ये, उत्तराखंडमध्ये कुठं? भानगडमध्ये. भानगडमध्ये कुठं? हॉटेलच्या टेरिसवर. हॉटेल कुठं आहे माहिती आहे का तुम्हाला? डोंगरात आहे, डोंगरात आहे. बघ, सांगन येऊ सांगन.
डोंगरात, या बघा डोंगरात.
हा, कसं आहे, कसं आहे, असं दाखवावं लागतंय.
दाखवा लागतंय, असं दाखवा लागतंय.
पाहण्यासाठी उत्तराखंडमध्ये यावं लागतंय. या लवकर.
असं सकाळ सकाळी कॉफी बनवा लागतंय.
सकाळ सकाळ असं मस्त टेंट पशी बसून कॉफी बनावं लागती. हा, प्यायला यावाच लागती. तर मित्रांनो पाहू शकता आल्या वाटीत दूध आलंय आणि इकडे बघा दोघाला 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 कॉफी बनायची, कॉफी प्यायची. आपल्याला काय कॉफी आवडत नाही. तर आता ह्यो खुश झालाय कॉफी बघून. हा हा, हे बघा काकाच्या इकडं बिडा बसताना सारा साडा काढून ठेवलाय रात्री. आता अजून बॅगेतून काढीत येत टाकीत येत, काढीत येत टाकीत येत. तर चला, इकडं भागीरथी नदी आहे. तर हे छोटंसं गाव आहे.
तिथं जा ना, दूध असं दाखव ना.
तर चला मग अशा अशा प्रकारे पतंजली ओट्स आहे. तर आता दुधामध्ये टाकतोय दूध. बघा या साईडला पावडर टाकलेले आहेत पुढे. तर पाहू शकता हे बघा, हे सूर्यफूल बी आहे, हे डांगराचे बी आहेत, हे बदाम आहे आणि खजूर, एवढं सारं मिक्स करून आपण टाकणार आहे.
बस का काका?
तर थोडंसं बनवलं आहे. तर रात्रीचा भात पण शिल्लक आहे थोडा. तर हे बघा काकाचा पसारा आहे इकडं.
काका पण शिल्लक आहे.
आता बनवून झालंय. तर आता ओट्स मध्ये टाकायचंय.
व्यवस्था बघावं लागणार आहे, कारण त्या ठिकाणी काय कोरा लगेच होऊन जाते दुपारी 2 2:30.
तर चला एकदा टाकू. तर मित्रांनो पाहू शकता आता विकास टाकत आहे.
हात काढ, हात काढ, हात काढ ना, जातेच. तर पाहू शकताय आज आम्ही सकाळ सकाळ या ठिकाणी जे हेल्दी आपण समजतो, जे आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आणि असे आम्ही प्रवासामध्ये
तयार आहे खाण्यासाठी. लवकर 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 या खाण्यासाठी. हा, आपल्याकडे थोडे भांड्याचे कमी आहे.
हा
हे पाहू शकता, हे विकासनी डबा घेतलाय, काकानी डबा घेतलाय. आपण पातेल्यातच खातो कारण की आपल्याकडे भांड्याची थोडी कमी आहे.
काका, कशी टेस्ट?
टेस्ट कशी झाली काका?
एकदम A1.
विकास कसं झालाय?
एक नंबर.
तर एक नंबर झालेला आहे मित्रांनो. चला आता खातो.
आहा, खूप छान, खूप छान. डोंगरात बसून असं गरम गरम खायला भेटत नाही मित्रांनो. हॉटेलमध्ये जाओ. आहा, हॉटेल फिका पडलं इथं डोंगरामध्ये.
काजू.
विषय खोल आहे, यावाच लागतंय.
नमस्कार मित्रांनो, तर या ठिकाणी सकाळ सकाळी पाहू शकता, ससा आम्हाला या ठिकाणी निरोप देण्यासाठी आलेला आहे. ससा कसा हा दिसतोय बघा. ससा ससा.
ससा कसा दिसतोय, कापसावानी ससा.
ससा पळाला ससा. हा. तर पाहू शकताय, ससा या ठिकाणी झालाय.
मित्रांनो, पाहू शकता भागीरथी नदी, एकदम स्वच्छ पाणी, निळं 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 पाणी आहे मित्रांनो. तर हे डोंगर आहे, या साईडनं थोडं इथं खाली आपण मुक्कामी थांबलो होतो, तर आता पुढे निघतोय. तर पाहू शकता मित्रांनो, अशा अशा प्रकारे एकदम सुंदर वातावरण आहे. या सुंदर वातावरणामध्ये आपण सायकलने प्रवास करतोय. तर पाहू शकता, एकदम नितळ निळं निळं पाणी दिसतंय. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटो. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी लँडस्लायडिंग झालेलं आहे. तर आता JCB काढवतोय. तर पाहू शकता इकडे या साईडला पण, इकडं पण गाड्या थांबलेल्या आहेत, इकडं पण गाड्या थांबलेल्या आहेत. मागं पाहू शकता आपण फसलोय. तर आता बंद झाल्यानंतर आपण पुढे निघतोय. तर चला मग लवकरच. पाहू शकता पुढे जो जो भागीरथी नदीमध्ये जो पूल दिसतोय, जो झुला पूल आहे मित्रांनो, त्या साईडला रोडवर जाण्यासाठी पाहू शकता, त्या साईडनं एक रोड आहे वर गेलेला. तर आपण या इकडच्या साईडनं आलोय, आपण काही ते झुला पूलवर गेलो नाही. तर ते तुम्हाला वरून दाखवायचं होतं पण काय नाही दाखवलं. तर चला आता खालूनच बघा, एकदम मोठा पूल आहे मित्रांनो, त्याच्या मोठी गाडी हे जातात, कार बीर जातं सगळं. तर पाहू शकता एकदम लोखंडी पूल आहे मित्रांनो मोठा. तर हे आपली भागीरथी नदी आहे, पाहू शकता. अशा अशा प्रकारे मोठी एकदम मोठं पात्र झालेलं आहे इकडं खाली, वर कमी आहे तिकडं, पण इकडं मोठं पात्र झालेलं आहे एकदम खाली. तर पुढं गेल्यानंतर आता आपल्याला एक डॅम लागणार आहे, तर ते डॅम पण दाखवतो तुम्हाला. तर चला. तर आता रात्री आपण हॉटेलमध्ये 100 रुपये थाली, तिघाचे 300 रुपये आणि 200 रुपयाचं भाडं, असं 500 रुपये टोटल झालेले आहेत. तर आता जेवण आलंय. विकास, टेस्ट कशी आहे काका? तर चला जेवण करतो आता.
भाजी. चला, तुम्ही पण जेवण करून घ्या लवकर लवकर. झोपा, गुड नाईट. उद्या नवरात्र आहे. लवकर लवकर उठा, लवकर सकाळी आंघोळ करा. हा मित्रांनो, आता आपण हे बघा, मोठा हॉल आहे आणि याला जाळी आहे, पाहू शकता जाळी आहे. जाळीमधून जास्त हवा येते, त्याच्यामुळे थंडी वाजन म्हणून आपण मस्तपैकी दोन टेंट लावलेले. हे आपला टेंट आहे, हे काकाचा टेंट आहे, आपला बिराड बसताना सारा बाहेर आहे मित्रांनो. तर उद्या, आता उद्यापासून नवरात्र चालू होत आहे, तर आपल्याला 9 दिवसाचा उपवास आहे. तर आपण उद्यापासून 9 दिवस उपवास धरणार आहे. तर चला, तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय माता दी, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. कसं मराठी माणूस म्हणत तसं #टोपीवाला.